श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात दानाला खूप महत्त्व आहे. दानापेक्षा कोणतेही पुण्य मोठे मानले जात नाही. दान करण्याची परंपरा आत्तापासूनच नाही तर प्राचीन काळापासूनच चालत आलेले आहेत. असे मानले जाते की दान केल्यामुळे केवळ मन शांत राहत नाही तर आपल्यातील अनेक दुर्गुणही दूर होतात. परंतु तुम्हाला माहीत आहे की काही गोष्टी अशा आहेत ज्याचे दान तुमच्यासाठी अशुभ ठरू शकते. पुण्याच्या ऐवजी संकटे पदरी पडू शकतात. स्वतःचे नुकसान करून घ्याल. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे दान केल्याने नुकसान होऊ शकते, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळी दान करताना ते लक्षात ठेवू शकाल. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार प्लॅस्टिकच्या वस्तू दान करणे शुभ नाही. असे मानले जाते की प्लॅस्टिकपासून बनवलेल्या वस्तू दान केल्याने घरात प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो आणि प्लॅस्टिक दान केल्यास व्यवसायात गंभीर नुकसान देखील होऊ शकते. झाडू ही रोजची उपयोगी वस्तू आहे, पण त्याचे दान करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक मानले गेले आहेत. असे मानले जाते की झाडू दान केल्याने धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि यामुळे व्यवसायात व्यवसायातही नुकसान होते आणि बचत कमी होऊ लागते. त्यामुळे झाडू कधीही दान करू नयेत. कधी कधी आपण दान म्हणून स्टीलची भांडी देतो, मात्र ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलची भांडी दान करणे आपल्याला आपल्या घरासाठी हे अशुभ ठरू शकते. असे मानले जाते की स्टीलची भांडी दान केल्याने कुटुंबातील शांती आणि आनंद बिघडतो आणि भांडणे वाढते. म्हणून स्टीलची भांडी कधीही दान करू नयेत, ते टाळावेत. तेल दान करणे शुभ मानले जात असले तरी काही लोक खराब झालेले किंवा वापरलेले तेल दान करतात. तुम्हीही असे करत असाल तर तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिग्रहाच्या शांतीसाठी तेलाचे दान केले पाहिजे, परंतु जर तुम्ही पूर्वी वापरलेले तेल किंवा खराब तेल दान केले तर शनिदेव प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतील आणि तुम्हाला त्याचा विपरीत परिणाम भोगावे लागू शकतो. यासोबतच घरातील संकटे वाढतात आणि काही संकटे येण्याची शक्यता देखील असते. अनेकदा आपण जुने कपडे गरजूंना देतो, पण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपले जुने कपडे कोणत्याही गरजूला देऊ शकतो, पण ते कपडे दान म्हणून देऊ नयेत. तसेच जुन जुने कपडे कोणत्याही पुजाऱ्याला दान करू नयेत. परिधान केलेले कपडे दान करणे अशुभ आहेत. यामुळे लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. चाकू, कात्री, तलवार इत्यादी धारदार वस्तूंचे कधीही दान करू नये, कारण असे करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक असल्याचे सांगितले आहे. असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तूंचे दान केल्याने कुटुंबातील सुखशांती बिघडते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव वाढून नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. भुकेल्यांना अन्नदान करण्यासारखा मोठा दानधर्म नाही असे म्हणतात. अन्नदान केल्याने पुण्य मिळते, पण हे लक्षात ठेवा की शिळे अन्न कोणालाही दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने आपल्या कुटुंबासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. या वस्तूंचे कधीही दान करू नयेत. अजिबात या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर आपल्याला खूप मोठ्या समस्यांचा सामना करावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.